याला गावठी भाषेत काळ्या म्हणतात, पण हा आहे बिब्बा, राजवैद्य म्हणतात याला. लावणी करताना पाय फाटला काच लागून, इथे झाली जखम. पण एकसारखं हगल्या मुतल्या डॉक्टरांकडे कुठे जाणार, म्हणून त्याला म्हटलं पायावर बिब्बा घालते तुझ्या. म्हणून आता दिवा लावून घेतला इथे आणि पायाला ढाण्या देते बिब्ब्याच्या, चांगला बरा होईल पाय.
तापलाय ना आता?
चांगला तापवलाय आता, याच्यातनं तेल बाहेर पडलंय. आता हे तेल जे बाहेर पडलंय ना, हे चांगलं पायाला लावायचं आणि चांगला चोरा द्यायचा बिब्ब्याचा. आता ह्याच्यात तेल लागलं पायाला की ज्याच्या लावायचंय पायाला तेल त्याला चांगला जरा चटका मिळतो, पण बिब्ब्यानी पटकन जखम बरी होऊन माणूस चांगला उड्या मारायला लागतो.
हम्म. हो.
जरा चटका चांगला पोटात सहन करायचा, जरा झोमला आणि तापला आणि चोरा दिला बिब्ब्याचा की चांगला डोक्यात जाऊन कळतो माणसाच्या, पण त्याच्यामुळे पाय बरा होऊन जातो. हा आहे कळीचा चुना. आता हा बिब्बा घालून झाला का ह्याच्यावरती चांगला चुना लावून टाकायचा, म्हणजे बिब्बा जात नाही आणि 2-4 दिवस बिब्बा चांगला राहतो पायाला आणि जखम चांगली बरी करून टाकतो, म्हणून तर याला राजवैद्य म्हणतात.